सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात आपल्या कार्यातून आपली भाजप पक्षात एक वेगळी ओळख निर्माण करू पाहणाऱ्या देगलूर येथील भाजपा युवा मोर्चाच्या भावना दाशेटवार यांची एक खास मुलाखत आपण घेतोय. भावनाजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत शहरातील काँग्रेस उभं करण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. आपले आजोबा मनोहरराव दाशेटवार समाजवादी विचाराचे, वडील धर्मनिरपेक्ष विचारसरणीच्या समाजवादी काँग्रेसचे 2 दशकापासूनचे नेते व नगराध्यक्ष राहिले आहेत. आपण भाजप पक्ष निवडत असताना हा विचारांचा वारसा आणि ही घालमेल याला कसे सामोरे गेलात?
नक्कीच तुम्ही म्हटल्याप्रमाणे देगलूरमध्ये काँग्रेस उभी करण्यात बाबांचा खूप मोठा वाटा होता. पण मला नक्की हे म्हणावं लागेल की बाबांसाठी पक्ष म्हणजे नेहमीच शंकरराव चव्हाण साहेब हे बाबांचे गुरु होते, राजकीय गुरु. सो त्यांच्या विचारांना धरून बाबा आजपर्यंत चालत आलेले आहेत आणि नक्कीच आज अशोकराव चव्हाण यांचा भाजपामध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळे काँग्रेसची विचारसरणी म्हटल्यापेक्षा चव्हाण कुटुंबियांच्या विचारसरणीला धरून बाबांनी राजकारणात यश मिळवलेलं आहे. त्यामुळे मी सुद्धा बाबांना माझी आयडल मानते आणि त्यांच्या विचारांना धरून आज मला प्रोत्साहन मिळालं आहे भाजपामध्ये येण्याचा. आणि नक्कीच आज संपूर्ण तरुण पिढीसुद्धा भाजपाकडेच आहे, कौल पूर्ण भाजपाकडे आहे आणि खूप सुंदर अशा योजना भाजपाने केलेल्या आहेत आणि देशाची खूप प्रगतीसुद्धा आता होत आहे. त्यामुळे नक्कीच बाबांचे विचार माझ्यासाठी खूप महत्त्वाचे होते भाजपमध्ये येण्यासाठी.
वडिलांच्या विचारांची कास धरून आपण परत पुन्हा भाजप ह्याच्यामध्ये आलो.
हो. हो हो.
देगलूर तालुक्याच्या राजकारणामध्ये युतीचा सहभाग अगदी नगण्य आहे.
नाही, बरोबर.
आपण मिनलताईसोबत खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या नेत्या आहात. देगलूर नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत काय चित्र राहील?
नक्कीच वातावरण खूप सुंदर आहे देगलूरचं, आपण पाहताय. मागच्या जवळपास 3 ते 4 टर्ममध्ये भाजपाची सत्ता कधीच नव्हती देगलूरमध्ये. आपल्याला आमदारसुद्धा मागच्या काळांमध्ये काँग्रेसचेच लाभलेले होते आणि त्यामुळे हा खूप मोठा बदल आहे देगलूरवासियांसाठी.
एकंदरीत सत्ताच ही काँग्रेसची होती
सत्ताच होती आणि भाजपाचे असे आपल्याला म्हणता येतं की उमेदवारी भाजपाचे भरपूर होते, पण कधी जनतेचा कौल भाजपाकडनं कधी नव्हता.
भाजपाकडे नव्हता लागलेला नाही.
पण ह्यावेळेस नरेंद्र मोदीजी साहेबांच्या नेतृत्वामध्ये खूप बदल झालेले आहेत आणि लोकसभा असो किंवा विधानसभा असो, मी ग्राउंड लेवलवरती काम केलेली आहे, लोकांचे भेटीगाठी घेतलेले आहेत.
च्या मनामध्ये खूप पॉझिटिव्ह विचार आहेत. मोदी साहेबांनी जे काही आज योजना राबवलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणीमुळे खूपच चेंज.
नाही, तो एक विषय फार सध्या जिव्हाळ्याचा झालेला आहे लाडक्या बहिणीसाठी.
हो, हो. हो, हो. Yes, yes.
आणि परत भाजप जे आहे तर त्या फॅक्टरवर खूप चांगलं काम करतं, हे प्रतिक्रिया आहेतच.
आणि त्यांनी योजना फक्त म्हणजे सांगितली नाही, लगेच अंमलामध्ये आणली त्यांनी. त्यामुळे महिलांना 1500 अमाऊंट खूप छोटी वाटते आपण पाहिलं, पण महिलांना त्याचं खूप मोठी मदत होते. त्यांचं घर चालतं. आज महागाईचा प्रश्न होता, तर मोदी सरकार राशनसुद्धा देतं आहे. त्याच्यामुळे मोदी सरकारवरती जी आता लोकांची भावना आहे ती खूप चांगली आहे आणि नक्कीच नगरपालिकेमध्ये त्याचा चांगला फायदा होईल, कारण आता आपल्याकडे आमदारसुद्धा भाजपचे आहेत, वरती केंद्रामध्ये पण भाजप आहे आणि महाराष्ट्रात देखील आपले महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे मुख्यमंत्रीसुद्धा भाजपाचे आहेत. त्याच्यामुळे चांगलाच रिझल्ट येईल नगरपालिकेला.
एकंदरीत सर्वकडे भाजपची सत्ता असल्यामुळे विकास कामं आणि हे होईल ही अपेक्षा आहे.
सर्व. हो, हो, हो. हो, हो. नक्कीच.
आपण मिनलताईंची सावली म्हणून वावरलात, यापुढे पण मिनलताई आपल्या नेत्या असतील का?
हो. आता माझा सांगायचा असेल विचार तर नक्कीच राजकीय जीवनामध्ये लोक खूप विचार करतात की बाबा त्या दुसऱ्या पार्टीत आहेत आणि मी दुसऱ्या पार्टीत आहे. पण माझं आणि मिनलताईंचं नातं राजकीय क्षेत्रापुरता नाही आहे. त्या नेहमी मला सांगत असतात, प्रोत्साहन देतात आणि नक्कीच माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात मिनलताईंमुळे झालेली आहे.
म्हणजे राजकारणातले ते एक तुमचे मार्गदर्शक ठरलेले आहेत आणि आहेत, हे सर्वदूर आणि सगळ्यांना माहीतच आहेत.
मार्गदर्शक. नक्कीच, नक्कीच. हो, हो, हो.
तर म्हणून मी तुम्हाला असा प्रश्न केला की त्या तुमच्या नेत्या असतील का?
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. सदैव. पक्ष कधीच माझ्या आणि मिनलताईच्या याच्यात येणार नाही हे थंब.
ते एक खंबीर तुमचे मार्गदर्शक म्हणून ते उभे राहणारच आणि असतीलच.
हो, हो, हो. त्या माझ्या मोठ्या ताई आहेत, सो त्याच्यामुळे त्या नेहमीच सोबत असतील.
आपल्यासोबत असलेले भाजपचे पदाधिकारी अनिकेत पाटील राजूरकर, दिगंबर कौरवार, पंकज पाटील देशमुख व इतर बहुतेक सर्व तरुणांनी भाजप पक्ष सोडले आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
हो. हं. जसं की मी सुरुवातीला बोलली की आम्ही चव्हाण कुटुंबियांसोबत एवढ्या वर्षात राजकीय जीवनामध्ये आम्ही त्यांच्यासोबत होतो. त्याच विचारधारेमुळे आज आम्ही भाजपमध्ये आलो. तर ज्यांचे तुम्ही नावं घेतलेले आहेत ते नक्कीच चिखलीकर साहेबांचे निकटवर्ती आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तिकडे प्रवेश झाला आहे एवढंच म्हणू शकेन मी.
हां, तरी आता कारण काय असतो की राजकारणामध्ये काम करत असताना कुठला तरी गॉडफादर लागतोच, परंतु आता ही जी चार नावं जी मुख्य नावं होती, ही प्रवाहातली नावं होती, भाजपसोबतची होती ही माणसं, तर अनेकांना असाही प्रश्न पडला की ही चार चौघं गेली कशी काय, तर तोही भाग एक होताच, मुद्दा होताच त्याच्यामध्ये.
हो, नक्कीच. हो, हो. होती नक्कीच. हं, हं. होताच, होताच.
आज सबंध भारतामध्ये भाजपची सत्ता आहे.
नक्कीच.
महाराष्ट्रातच नव्हे, नांदेड जिल्ह्यात भाजप युतीचे आमदार आहेत. समाजवाद्यांचा गड असलेल्या देगलूर शहरामध्ये भाजपची केव्हाच सत्ता आली नाही.
हो.
देगलूर शहर व नगरपालिकेत काँग्रेस पक्ष भक्कम असताना भाजपतर्फे देगलूर नगरपालिका निवडणुकीत आपणास संधी मिळेल व सत्ता येईल असे कशावरून वाटेल?
आज विचार केला आपण तर मागच्या काही वर्षांमध्ये जे हो.
नाही. देगलूर शहर व नगरपालिकेत काँग्रेस पक्ष भक्कम असताना भाजपतर्फे देगलूर नगरपालिका निवडणुकीत आपणास संधी मिळेल व सत्ता येईल असे कशावरून वाटेल?
आज विचार केला आपण तर मागच्या काही वर्षांमध्ये जे पण महिला नगरसेविका होत्या त्यांचं आपण काम पाहिलेलं आहे. नेतृत्व जरी त्यांनी जरी जे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडून होते तरी महिलांचं काम ज्या पद्धतीने ते काम करतात, नक्कीच मी म्हणेन की जर पक्ष बाजूला ठेवलात तुम्ही तर आज युवा पिढीला जे चान्स देत आहेत तर नक्कीच युवा नेतृत्वाला काम करण्याची संधी मिळाल्यानंतर काय कसं काम करतील. कारण प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की अनुभव असणाराच व्यक्ती करू शकतो, पण जोपर्यंत तुम्ही त्यांना एक संधी देणार नाही तोपर्यंत कळणार नाही की त्यांची काम करण्याची क्षमता काय आहे.
संधी मिळाल्यानंतरच कामाची ओळख होते.
हो, हो. तर त्यामुळे मला वाटतं की ती गोष्ट लक्षात घेता युवांना संधी मिळालीच पाहिजे.
नाही, सध्या तुमच्या नावाचीही चर्चा आहेच. नगरपालिकेला आपण उभे राहणार, पक्षाकडून तुम्हाला तिकीट मिळणार अशी चर्चा होतीये.
हो. बरोबर.
तर एकंदरीत चित्र कसं राहणार की बाकी आता विरोधक इथं काँग्रेस पक्ष आहे आणि बाकी परत पुन्हा भाजप पक्ष, तर ह्या दोघांमध्येच ही लढत रंगणार आहे.
हो. हो. नक्कीच, नक्कीच.
तर एक तुम्ही नव्याने ते नगरपालिका लढवणारे आहात, तर त्यासाठी जनतेचा एकंदरीत कौल कसा राहील तुमच्याबाबत?
हो, हो. राजकारणाचा रिझल्ट आपण म्हणतो अनप्रेडिक्टेबल असतं, पण मी माझे 100% किंवा 100पेक्षा जास्त टक्के देणार आहे. मला राजकारण कमी आणि समाजकारण जास्त करायचं आहे. जर माझी भावना लोकांपर्यंत हे मी पोहोचवण्यात यशस्वी राहिली तर नक्कीच जनतेचा कौल माझ्या साईडनी.